नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे झटपट बनणारं मिरचीचं लोणचं. हे लोणचं चवीला खूप छान लागतं आणि अगदी पटकन बनतं. आपण वर्षभर सुद्धा हे खाऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया.
हिरव्या मिरचीचं झटपट लोणचं करण्यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या वजनाने शंभर ग्रॅम आहेत. अशा पोपटी रंगाच्या आणि मध्यम तिखट असणार आहेत. यापासून लोणचं खूप छान होतं. आणि त्यासाठी आता इतर साहित्यामध्ये मी पाव चमचा हिंगपूड, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, दहा ते बारा मेथी दाणे घेतलेले आहेत, दोन चमचे मोहरी घेतलेला आहे. तुमच्याकडे मोहरी डाळ असेल तर उत्तम, मोहरी डाळ नसेल तर अशा मोहरीपासून आपण डाळ करून लोणचं करू शकतो. एक चमचा बडीशेप, दीड चमचा धने आणि दोन लिंबाचा रस घेतलेला आहे. एवढ्या साहित्यापासून आपण लोणचं करायचं आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. लोणचं करताना आधी मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायचं, पूर्ण पुसून घ्यायचं, थोडा वेळ पंख्याखाली ठेवायचं म्हणजे त्यातला पाण्याचा अंश पूर्ण निघून जातो. त्यानंतर याचं देठ काढून घ्यायचं, याची टोपी असेल ते पण पूर्ण काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि यामध्ये अशी मध्ये चीर देऊन घ्यायचं म्हणजे पूर्ण मसाला आतपर्यंत घुसला जातो. एका बाजूला थोडंसं ठेवून द्यायचं आणि या पद्धतीनं कट करून घ्यायचं. सगळ्याच मिरच्या आपण या पद्धतीनं कापून घेऊया. सगळ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता लोणच्यासाठी साहित्य गरम करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये मोहरी घालायचं. या मोहरीपासून आपण आधी डाळ करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरी डाळ असेल तर फक्त ते गरम करून घ्यायचं. मोहरी आता गरम झालेला आहे. हे आता थंड करण्यासाठी एका भांड्यात काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये आपण धने, जिरे, बडीशेप आणि मेथी दाणे मंद आचेवरती हे भाजून घ्यायचंय.
थोडा वेळ भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. मोहरीची डाळ करण्यासाठी हे भाजून घेतलेले मोहरी आहे एका खलबत्त्यामध्ये घालायचं. जर जास्त प्रमाणात असेल तर मिक्सरला पण फक्त पल्स मोडवरती फिरवून आपण याची साल काढू शकतो. आता आपण फक्त याची साल काढायची आहे, त्यासाठी या पद्धतीने असं गोल फिरवायचं म्हणजे याची साल वेगळी होते. थोडा वेळच बत्त्यानी खरवडल्यावरती या पद्धतीची डाळ तयार झालेली आहे. थोडा वेळ पाकडून घ्यायचं म्हणजे यातलं साल निघून जातं आणि आपल्याला छान मोहरी डाळ मिळू शकतं. घरच्या घरी आपण करू शकतो. ही बघा मोहरी डाळ आपली तयार झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेला मसाला आणि यातलं निम्म मोहरी डाळ घालायचं आहे आणि याची थोडंसं जाडसरच पावडर करून घ्यायची, अशी पावडर करून घ्यायची. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हा तयार केलेला मसाला घालायचा. शिल्लक राहिलेली मोहरी डाळ छान तेलात हे परतून घ्यायचं. तेलात मसाला छान परतल्यावरती त्यामध्ये हिंगपूड आणि हळद हे सुद्धा छान परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण या शंभर ग्राम मिरच्यांसाठी दीड चमचा मीठ घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच असू दे म्हणजे लोणची छान टिकतात. छान परतून घ्यायचं मीठ सुद्धा. त्यामध्ये लिंबाचा रस, यामध्ये आपण ह्या मिरच्या घालायच्या आणि मग अगदी छो बारीक गॅसवरती हे छानसं शिजू द्यायचंय.
मिरच्या छानशा शिजलेल्या आहेत, मिश्रण पण कोरडं झालेलं आहे आणि लिंबाचा रस मसाला पूर्ण मिरच्यामध्ये घुसलेला आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे तयार झालेलं मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण बरणीमध्ये भरायचं आहे. आता ह्या सध्या मिरच्या थोड्याशा कच्च्या वाटतात, पण जसजसं मुरेल तसं ते मऊ पडत राहतात आणि एकदम चवीला छान लागतात. आणि हे पूर्ण थंड होण्यासाठी त्यावरती ताटली न झाकता जाळी झाकायचं, म्हणजे त्याची वाफ त्यामध्ये पडत नाही आणि एकदम छान थंड होतं.
लोणचं आता पूर्ण थंड झालंय. हे बघा, या पद्धतीचं हे लोणचं तयार होतं. हे लोणचं तयार झाल्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे लोणचं टिकतं, पण आपण शक्यतो महिनाभर पुरेल इतकंच लोणचं करायचं आणि ताजं ताजं करून खायचं. चवीला खूप छान लागतं. तुम्ही या पद्धतीनं मिरचीचं लोणचं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.